पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Kalyan Dombivli महानगरपालिका हद्दीत खाद्यपदार्थांच्या गाड्या आणि त्यासाठी वापरले जाणारे सिलेंडर हा मुद्दा महत्त्वाचा झालाय. अलीकडेच एका चायनीजच्या टपरीत सिलेंडरचा मोठा स्फोट झाला आणि मोठी दुर्घटना घडली. त्यानंतर पुन्हा एकदा बेकायदेशीररित्या सिलेंडर आणि त्याची सु- सुरक्षितता हे विषय समोर आलेत. याच पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी प्रभाग क्षेत्र अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आता शहरातील खाद्यपदार्थांच्या गाड्या आणि त्यासाठी वापरले जाणाऱ्या सिलेंडरवर कारवाईला सुरुवात झाली आहे. केडीएमसीच्या क प्रभाग क्षेत्रात आतापर्यंत अठ्ठावीस बेकायदेशीरपणे असलेले सिलेंडर जप्त करण्यात आलेत. या कारवाईमुळे खाद्यपदार्थ विक्रेत्यांचे चांगलेच धाबे दणाणलेत, कारण अशा सिलेंडरमुळे रस्त्यावरील नागरिक आणि इतर ठिकाणीही सुरक्षेचा मुद्दा उपस्थित होतो असं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. या सिलेंडरचा पुरवठा करणाऱ्या गॅस एजन्सीवर सुद्धा कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. येणाऱ्या काही दिवसात कायदेशीर कारवाई सुद्धा केली जाईल अशी माहिती क प्रभाग सहाय्यक आयुक्त संजय कांबळे यांनी दिली आहे.
प्रथमतः मी आपणास सांगू इच्छितो की मी सहाय्यक आयुक्त तीन क प्रभाग, महापालिकेच्या तीन क प्रभागामध्ये एकूण रस्त्यावर खाद्यपदार्थ विक्री बनवून विक्री करणाऱ्यांवरती ही कारवाई सुरू आहे. माननीय आयुक्त महोदयांच्या आदेशानुसार ही कारवाई अ, ठोसपणे व कठोरपणे सुरू आहे. आत्तापर्यंत माझ्या प्रभा या प्रभागामधनं अठ्ठावीस सिलेंडर जप्त करण्यात आलेले आहे. तसेच ही कारवाई निरंतर सुरू राहणार आहे. म्हणाल एवढंच की त्यांनी याच्या रस्त्यावरती कुठल्याही प्रकारे गॅस सिलेंडर पेटवून व्यवसाय करू नये, ज्याच्यामुळे पुढे नागरिकांना किंवा त्या प- फुटपाथवरनं जाणाऱ्या लोकांना धोका आहे आणि ही कायद्याने चुकीचं आहे. त्यांच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई देखील करणार आहोत. तसेच हे सिलेंडर त्यांना देणाऱ्या हे गॅस एजन्सीवाल्यांचे तरी आम्ही शोध घेऊन त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्याचे नियोजन करत आहोत.